अंगूरची वाहतूक करणारे आयचर व ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा सकाळी सहा ते साडेसहा दरम्यान भीषण अपघात. अपघातानंतरही दोन्ही चालक सुखरूप. नांदेड नागपूर महामार्गावर हदगाव तालुक्यातील कवठा शिवारांतर्गत गजानन महाराज मंदिरासमोर अंगूरची वाहतूक करणारे आयचर व ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर याच्यामध्ये भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये दोन्ही चालक मात्र सुखरूप बचावले असून महामार्गावर मात्र अंगूरचा चिखल झाल्याचे चित्र दिसत आहे. अपघात झाल्याची वार्ता पसरताच शहरातील अनेकांनी अंगूरचे कॅरेट घेऊन पलायन केले, तर अनेकांनी रस्त्यावर सांडलेले अंगूर खाण्याची मजाही लुटली. याबाबतची माहिती हदगाव पोलीस स्टेशन येथे कळताच पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ हजर होऊन रस्त्यावर होणारी वाहतुकीची कोंडी त्यांनी दूर केली व वाहतूक सुरळीत केली.